मस्त भारी.
नमस्कार मंडळी, पूर्ण ब्रह्ममध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत असा. तुमका माहितीच असा, मे मध्ये मी मालवणात गेले कुंभार माटीवर आणि तिकडनं ही चूल आणलंय, सगळे मातीची भांडी आणले, त्याच्यात तव आणलेले मातीचे. बाकीची भांडी मी वापरलंय, पण तवो जो आहे ना तो मी अजून वापरूक नाही होते, म्हाका वेळच झालो नाही. तर आज मी हो तवो वापरतले आणि ह्याच्यावर करतले भाकरी. पहिल्यांदाच मातीच्या तव्यावरची भाकरी आहे, त्याच्यामुळे बघूया किती होता सक्सेसफुल की फसता. तर आपण करतलेच. त्याच्यानंतर मी बनवतले, तुमका दिसता की इकडे माझ्याकडे मस्तपैकी वांगी मोठी हो निकाल आमच्या आणलेली आहे, तर त्याचा भरीत बनवतले. आणि ह्या स्पेशल वांग्या माझ्यासाठी आणलेला हार्ट शेपचा, तर वांग्याचा भरीत. आणि काल बुधवारच्या बाजारात गेलेले अहो, त्यांनी आणलेली आणि कोथिंबीर भरपूर स्वस्त होती आणि खूप खूपशी घेऊन येले 2-3 पेंडी, तर बाकीची थोडी मी काढून ठेवले आणि ह्याची बनवतले कोथिंबीरीची वडी. तर ह्या एवढा सगळा आपण आजच्या व्लॉगमध्ये बघतो. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, वांग्याचं भरीत आहे ना, त्याच्यात भरपूर कांदो घातलो की नाही की मस्त लागतं. कांदो भरपूर घालायचा. आमच्याकडे कोकणात जास्त नाही पहिला, आमच्या घरात मी बघितले नाही वांग्याचं भरीत. आईन वगैरे आमच्या कधी केलेला आठवण नाही. असं पहिलाच मी बघितले तर इकडे येणारच. एकदा कधीतरी माहेरात असताना केलेला आठवता, त्याच्यात मी दही वगैरे घालून केलेलं. तुम्ही दही घालणार नाही ना हो? वहिनीने केल्याने त्यांनी दही घालूक नाही होता, त्यांचा बघूनच मी करतो आताच आपण. बघूया कसं जातं. चला चिरून घेऊया फटाफट. कोथिंबीर वडी जी बनवत आहे ना त्याच्यासाठी मी ना पेस्ट करून घेतलंय कोथिंबीर, आला, लसूण आणि मिरची. आणि ह्याच्यासाठी वांग्याच्या भरितासाठी की नाही ही मिरची, आला आणि लसूण जी आहे ती मी ठेचून घेतलेली आहे फक्त खलबत्त्यात. आणि कोथिंबीर आहे ती थोडीशी वरण टाकतले. ती मिक्सरला लावणार नाही मी. जेव्हा आपण हे बनवतो, भरीत बनवतो वांग्याचा, तेव्हा मिक्सरला लावण्यापेक्षा अशी नुसती ठेचून घालायची किंवा एकदम बारीक बारीक चिरून घालायची, म्हणजे ते तेलात ती हे होता मेणता.
हो झाला? टायमार पाऊस. काय करूया? कोथिंबीर वडी पण करून भजी करूया. बेसन. पेस्ट.
काय ना?
तर मंडळी, ह्या सगळं मिक्स करून घेतलंय बघा मी. बेसन घालून, हळद, मीठ आणि आलं लसणाची मिरचीची पेस्ट आणि असं मस्त घट्ट मळून घेतलंय. आता हे आपण उकडत ठेवतो.
हम्म.
तर मंडळी, हे बघा, हे असं ठेचो घातलो ना की भरीत मस्त लागतं, त्याच्याबरोबर तिखटपणा मस्त येतं त्याचो. तोपर्यंत पीठ मळून घेतलंय भाकरीचा. कोथिंबीर वडी जी होती ती झाली आहे. आता वांग्याचा हात आपण इकडे चुलीच्या निखाऱ्यांमध्ये भाजत ठेवतलो आणि एका बाजून भाकरी करून घेतलो. हे बघा, ह्या कोथिंबीर वडी मस्त तयार झालेला मस्तपैकी. भाकरी आणि हा एका वेळी करूया. आता थोडासा तेल लावून घेते एका वाटीत.
बघूया काय जाता आता, चिकटता का काय जाता. मोठी जातली काय हो? पहिलीच भाकरी असल्यामुळे कदाचित ती व्यवस्थित झाली नाही हा. दुसरी होता काय बघूया, नाहीतर मग त्याच तव्यावर करूया. ह्यो थोडंसं वळशेलो भिड्यासारखं काय, म्हणजे नंतर परत कधीतरी न्यूज येईल की बाबा झाले भाकरी, नाहीतर काय ती भाजी बिजी करूक नाही हा. भाकरी नाही झाली.
हम्म.
वांग्या झाला आता बाजूला टाकूया. मग काय, लोखंडाच्या रोजच्या तव्यावरच भाकरे सगळे भाजून घेतले आणि पुढची तयारी वांग्याची करू घेतले. वांग्याचं भरीत पण मी ह्याच तव्यावर करतलंय. तर भाकरे झालेत बघा मस्तपैकी. आता भरीत करूया. त्याच्यासाठी बघा वांग्या जो होता भाजलेला तर मी आता सोलून घेतले, वरचा साल सगळा काढून घ्यायचा आणि वांग्या स्मॅश करून घ्यायचा आणि फोडणी घालायची. तर फोडणीसाठी बघा मी पहिल्यांदा तेल घातलं आहे. त्याच्यानंतर नेहमीप्रमाणे आपण घालतलो मोहरी, जिरा, त्याच्यानंतर त्याच्याबरोबर घालतलो आला लसणाची पेस्ट, आला लसूण मिरचीची पेस्ट. आधी घातली की तेलात चांगली परतली ना की त्याचो तिखटपणा चांगलो येता, म्हणून मी अगोदर घालते. तुम्ही कांदो परतून घेऊन नंतर घातलात तरी चालतं. त्याच्यानंतर कांदो परतून घ्यायचो, टोमॅटो परतून घ्यायचो.
कोथिंबीर नाही चिरली.
ह्या एक असता आमची अहो शेप असत तुमका माहितीच असा, त्याच्यामुळे सूचना मध्ये मध्ये चालू असतात. तर कोथिंबीर मी खरोखर चिरूक नाही होते, ती नंतर चिरले. त्याच्यानंतर बघा फोडणी व्यवस्थित झाल्यानंतर त्याच्यात पहिला आधी मीठ घातले, कारण ह्याच्यातला मीठ सगळा वांग्याक लागतं. तर परत एकदा मिक्स करून घेतले आणि त्याच्यात घातले वांग्या. वांग्या आपण आधीच भाजून घेतलेला असता, त्याच्यामुळे त्या जास्त शिजवची तशी गरज नसता. थोडंसं शेंगदाण्याचं कूट क्रिस्पीपणासाठी आणि कोथिंबीर. तर ह्या पद्धतीनं वांग्याचा भरीत आपला तयार आहे. आता कोथिंबीर वडी जी आहे ना ती मी कापून तळून घेतलं आहे. तर मंडळी असे बरेचसे व्हिडिओज, ब्लॉग्स मी माझ्या चॅनलवर पोस्ट करत असते, अपलोड करत असते. तर ते तुमका कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर. दुसरी गोष्ट, फेसबुकवर पण माझा पेज सध्या चालू आहे, ज्याचं नाव पूर्णब्रह्म असंच आहे. तर त्या पेजला पण फॉलो करा आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओजना लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा पण की कसे वाटतात व्हिडिओ. तर म्हणजे अशा प्रकारे कोथिंबीर वडीसुद्धा आपली झालेली असा. तर आज आपण आजच्या व्लॉगमध्ये बनवला वांग्याचं भरीत, कोथिंबीर वडी आणि भाकरी. नाचणीची सगळ्या प्रकारचा धान्य मिक्स असलेली, ज्याच्यामध्ये तांदूळ, ज्वारी आणि गहू वगैरे असं सगळं घातलेलं आहे. तर अशी ही पौष्टिक भाकरी, वांग्याचा भरीत खाऊ घेवा. तर येवा मंडळी, वांग्याचा भरीत, भाकरी आणि मस्तपैकी गरमागरम कोथिंबीर वडी. पाऊस पडला असताना तेव्हा खाऊ.
मस्त भारी.
चला, एक तर चांगली प्रतिक्रिया मिळालेली आहे. आता शेफ काय म्हणतात बघूया कसा झाला.
खरंच की उगीच? खरंच? खरंच का?
होय होय, छान छान.